आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग. विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा, आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क: जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426.
आणि नगरपालिका आहे, अशा नगरपालिकेत जर दिव्यांगांच्या योजनांचा या ठिकाणी जाणून बुजवत या ठिकाणी हे सांड होत आहे, प्रशासन त्रास देत आहे. अशा प्रशासनाच्या या ठिकाणी आज जाग आणण्यासाठी आणि झोप उडवण्यासाठी संगमनेर शहरामध्ये या ठिकाणी दिव्यांगा जागा हो, संघटनेचा गरके घालायला होता. काय पद्धत चालली? राशन कार्ड तुम्ही फुकट देत नाही, हे शासनानं दिलेला अधिकार आहे. 35 किलो पहिले धान्य त्याला मिळालंच पाहिजे. तो आल्यानंतर दिव्यांग थांबा, थांबा तुम्ही बाकीचे, त्या दिव्यांगाला द्या. पेट्रोल पंप असू, बँकेमध्ये असू, दिव्यांगाला उभं राहता येत नाही. काही वेळेस पंपावर गेल्यानंतर काही पंपावर दुकानदार काय करतात, तो अधिकारी काय करतो, अरे थांब तुला नंतर. अरे श्रीरामप्रभूंनी 14 वर्ष वनवास केला, पण या देशाचं कल्याण केलं, आशीर्वाद दिला रामप्रभूंनी. आणि तुम्ही म्हणतात काय करतात, दिव्यांगांना वनवन हिंडायला होतात तुम्ही. आज श्रीराम प्रभूंचा जन्मदिन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये एक चांगलं काम चालू आहे. अरे काय त्याच्या हक्क त्याला द्या ना, त्याच्या हक्क त्याला मिळाले पाहिजे. काय त्याला राशन 35 किलो भेटत कोणाला? अरे काय चाललंय? तुम्ही शहानिशा करा. एका ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 30 ते 40 दिव्यांग बांधव आहे. याचा शहानिशा करा की बॉडी असं तरी विचार केला पाहिजे. या अपंग माणसाला सांगा रे, तुझं धान्य 8 महिने मिळालेलं आलंय, त्याला चालतंय, त्याच्या घरी पोस्ट करा.
एकजुटीचा! तिरंगा एकजुटीचा! हम सब एक हैं, हम सब एक हैं, हम सब एक हैं, हम सब एक हैं। भारत माता की जय! भारत माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी!